त्यामुळे आम्ही आज तुमचा सत्कार करायला आलो आहे गोव्यातल्या दारू घेऊन, तो आमचा हा सत्कार तुम्ही स्वीकारा.
अरे प्लीज.
नाही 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 घ्या.
नाही नाही नाही, चुकीचं आहे. असं
नाही नाही नाही.
नाही,
असं करायचं नाही.
दारूच्या आहेत.
काय ह्याच्यावर डिटेल्स कुठे आहेत? कुठल्या जागेवर, कुठल्या स्पॉटवरती झाली रेड, काय?
एवढे डिटेल्स ते एवढ्या एका कागदात
ते आता काढून
हे
कसे देणार?
ठेवणार आहेत का तुम्ही?
बघा, हे सांगताय ना, आजही दारू या ठिकाणी उपलब्ध आहे. गोव्यातली दारू आमच्या अ, कुडाळ तालुक्यामध्ये मिळते. तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये गोव्यातली दारू उपलब्ध आहे. याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
ती कशामुळे चालू आहे? कशामुळे चालू आहे मला सांगा.
तुमचं काय म्हणणं आहे याच्याविषयी? या केसेस करताना त्याचं आम्हाला सगळं माहिती आहे. ह्या दारू विक्री करणारा एक असतो, तुम्ही त्याला त्याला शोधून आणायला सांगता, मग आम्हाला केसेस द्या, आम्ही तुम्हाला ऍड्रेस देतो दहा लोकांचे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही चुकीच्या सांगतात. गोव्याची दारू आज या ठिकाणी उपलब्ध आहे. त्यामुळे आम्ही आज तुमचा सत्कार करायला आलो आहे गोव्यातल्या दारू घेऊन, तो आमचा हा सत्कार तुम्ही स्वीकारा. नाही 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 घ्या.
नाही नाही नाही, चुकीचं आहे.
नाही,
असं असं करायचं नाही.
नाही नाही नाही.
म्हणजे पत्र
नाही, नाही.
हे कुठून कुठून कुठून
दिलंय, पत्र पत्र
पत्र दिलेलं ना.
कुठून उपलब्ध झाली?
दिलंय, पत्र दिलंय आम्ही पत्र.
कुठून उपलब्ध झाली?
का नाही त्या पत्राचं उत्तर आम्हाला भेटतो?
ही कुठून आली? ही कुठून आली?
चार महिन्यात पत्राचं उत्तर का नाही भेटलो?
नाही नाही, ही कुठून आली?
साहेबांना
का नाही भेटलो पत्राचं उत्तर?
कुठून आली? ही कुठून आली?
नाही नाही, ही एवढ्या
बरोबर, आम्ही केसेस करतो,
केसेस काय?
कसे कसे करणार? कधी करणार?
ही कुठून आली?
आता चला आमच्याबरोबर. गरुड साहेब, तुम्ही आता आमच्यावर चला.
आम्हाला मला एक एक मला मला अरेस्ट करा.
आपण चर्चा करूया ना, आपण चर्चा करूया ना, आपण चर्चा करूया.
एक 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 काम करा, मला ऐका ना, मला ऐका, चर्चा करा, माझं ऐकून घ्या.
ऐका ना, हे चिरडायला नको ना, ऐका. हा,
माझ्यावर गुन्हा दाखल करा. माझ्याकडे हा मुद्देमाल आहे, मी सांगतो कुठून आणली ती. माझ्याकडे दहा जणांचे ऍड्रेस आहे, तिथे दारू उपलब्ध आहे ती. कोणाला सांगता ह्या गोष्टी?
चार महिने काय केलं? चार महिने पत्र दिलंय चार महिन्यापूर्वी.
ह्या ह्या- ह्या काय सांगता?
पत्र काय कचरा आहे आमचा?
ही कुठून आणली?
आणि तुमच्या
ही कुठून आणली?
कचरा आहे काय पत्र?
तुमच्या बाजूलाच ही दारू मिळते.
ही तुम्ही स- ह्या ह्या ज्या कारवाई केल्यात ना त्याच्याबद्दल हा आमचा सत्कार करतो तुमचा आम्ही.
नाही तर आमच्यावर आता चला, दाखवतो तुम्हाला.
असं असं नका करू.
नाही, कसं कर कसं करू नका?
असं असं करू
ह्या पत्राला काय किंमत आहे की नाही?
म्हणजे काय तुम्ही वरच्यावर घेतात काय?
अरे मी
माझ्या उपतालुकाध्यक्षाने दिलेल्या पत्राला किंमत आहे की नाही? आज चार महिने झाले मी तुमची वाट बघतोय.
नाही, आम्ही त्याला उत्तर.
काय
काय उत्तर दिलं?
नाही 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 दिलं उत्तर.
उत्तर दिलं? वाटाला पकडली तुमच्या कार्यक्षेत्राला आहे वाट.
ही कुठून? माझ्यावरती गुन्हा दाखल करा. माझ्याकडे हा मुद्देमाल आणला कुठून म्हणून मला तपासात घ्या. मी माझ्या जबाबात देतो कुठून आणली ही म्हणून. ही दहा ठिकाणची दारू आहे गोव्याची. आम्ही इथे आत्ता कुडाळमधून आणली दोन तासात. तुम्ही कसल्या काम, कसल्या कारवाई करता तुम्ही?
अहो, कारवाई व्हायला पाहिजे ना, तुम्ही काहीच करत नाही.
तुमचे हप्ते किती आहेत? तुम्ही कोणाकोणाकडून हप्ते घेता? गाड्या किती चालतात? छत्तीस का बेचाळीस गाड्या चालतात इथून गोव्याची दारू घेऊन जाणाऱ्या. सगळ्या तुमच्या दुर्दैव एवढं आहे की तुमच्या इथून जातात दारातून.
तुमच्या दारातून जातात.
स्टाफ नाही, व्हेकल नाही. हे कोणाला अडचणी सांगता तुम्ही? आम्ही मंत्री आहोत, समाज आपला उद्ध्वस्त होतोय, तुम्ही हप्ते घेऊन इथे सगळे दारू विकताय
किती मुलं किती मुलं गेली आहेत, किती लहान लहान मुलं मेली. काल मग काल एम I D सीतला एक पोरगा मेला बावीस वर्षाचा. एम I D C दारू चालू
आणि तुम्ही सांगता आम्हाला
अहो,
आहे,
कारवाई करते.
ही स्वस्तात मिळते
ह्या ह्या
पुणे पिंगुळी कुडाळ चालू आहे, माणगावला चालू आहे
म्हणून पितात ना.
ह्या कारवाई केलेल्यावर आता आपण जाऊया आणि तिथे दारू आता तुमची विकतात की नाही ते आपण बघूया जाऊन.
दारू. आणि चार महिने पत्र दिलंय तुम्हाला, पत्राचं व्हॅल्यू नाही.
आम्ही तुम्हाला परत खरेदी करून देतो.
तुम्हाला एवढं हलकं वाटलं का हे सगळं?
समोर.
पत्र घेतलं, आले नाही आले, त्यांना काय उत्तर नाही दिलं, एवढं सोपं समजू नका. मला ह्याचे डिटेल्स द्या.